प्रत्येकाला मधमाशीबद्दल माहिती आहे की तिच्यामुळे आपल्याला गोड मध मिळतो. मध जितका गोड आणि चविष्ट मिळतो तितकाच मधमाशीचा दंशही प्राणघातक असतो. मधमाशीचा डंख लागल्यास आपल्याला जखम होते. मधमाशी या डंखाचा वापर आपल्या पोळ्याचं संरक्षण करण्यासाठी करत असते. पण एखाद्या माणसाला मधमाशीने दंश केला तर सूज येते आणि तीव्र वेदना होतात. पण तुम्हाला माहिती आहे का की मधमाशीच्या डंखामुळे तुम्ही पाठदुखी आणि गुडघेदुखी थांबवू शकता. मधमाशीद्वारे केल्या जाणाऱ्या उपचारांना ॲपिथेरपी असं म्हणतात. या उपचारामध्ये मधमाशीपासून मिळणाऱ्या मध आणि पोळ्यामधील डिंक, रॉयल जेली तसंच विषाचाही उपयोग केला जातो. हे विष आधीच काढलेलं असतं किंवा जिवंत माशीचंही वापरलं जातं. मधमाशीच्या विषाच्या या उपचारांचा उपयोग मल्टिपल स्केलेरोसिस म्हणजेच मेंदू आणि मज्जापेशी कठीण झाल्यामुळे होणारा आजार तसंच संधिवातावरही केला जातो. मधमाशीचा डंख झाल्यावर होणाऱ्या जळजळीला थांबवण्यासाठी आपली प्रतिकार क्षमता दाह प्रतिरोधक शक्तीचा वापर करते असा विचार या उपचार पद्धतीत आहे. तुम्ही कधी ही उपचार पद्धती केली आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.